केंद्र सरकारचा 31 डिसेंबरचा निर्णय ठरवणार आहे की कापसाचे भाव 10,000कडे वाटचाल करणार की हमी भावाजवळच खेळत राहणार. एकंदर तो निर्णय काय आहे, त्याचे पॉझिटिव्ह झाल्यास काय परिणाम होणार, निगेटिव्ह झाल्यास काय परिणाम होणार, सध्याची परिस्थिती काय, यावर थोडक्यात आणि सोप्या भाषेत बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सध्याच्या कापसाच्या भावाची स्थिती अशी आहे की 6,800 ते 7,200 प्रमाणे कापूस मार्केटला विकला जातो आहे आणि CCI ला सुद्धा आता गुणवत्तापूर्ण पहिल्या वेचणीचा कापूस असल्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी पीक पेरा कापसाचा भरलेला आहे ते शेतकरी CCI ला कापूस घालू शकतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा हेक्टरीची 12 हेक्टर 13 हेक्टर अशी मर्यादा लावलेली आहे आणि सध्या जवळपास 1.5 ते 2 लाख गाठीची आवक मार्केटमध्ये आहे. अशामध्ये CCI ला मोठ्या प्रमाणात कापूस चालला असल्यामुळं कापूस बाजार भावाला थोडाफार आधार मिळतो आहे, परंतु त्याला आधार म्हणता येणार नाही, कारण सरकारनं जे हमीभाव ठरवले त्या हमीभावाच्या जवळ किंवा पुढं कापूस विकला जायला पाहिजे होता, परंतु हमी भावापेक्षाही जवळपास 700-800 रुपये कमी अशा पद्धतीनं कापूस विकल्या जात आहे बाजारामध्ये आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याचं मरण होत आहे. बाजार अभ्यासक किंवा इतर लोकांच्या मते CCIचा कापसाला आधार मिळतो आहे, परंतु त्याला आधार म्हणता येणार नाही, कारण की त्याचा फार परिणाम भावावर झालेला नाही. आता अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांना नगदी कापूस विकायचा आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी पीक पेरा भरलेला असेल कापसाचा, नोंदणी केली असेल तर त्यांनी CCI ला कापूस घालावा आणि ज्या शेतकऱ्यांची नोंदणी नसेल तर त्यांनी मार्केटला विकायला सुद्धा हरकत नाही. फक्त शेतकऱ्यांनी पीक पेरा असेल तर त्या ठिकाणी CCI लाच कापूस घालण्याला प्राधान्य द्यावं, कारण की त्या ठिकाणी मार्केटपेक्षा चांगला दर मिळतो आहे. आता विषय आहे 31 डिसेंबरचा, की 31 डिसेंबरचं मी का म्हणालो पॉझिटिव्ह निगेटिव्ह, तर सरकारनं काय केलं होतं, मागं जी इम्पोर्ट ड्युटी होती, जो आयात कर होतो, आपण आयात शुल्क म्हणतो, तर तो 31 सप्टेंबर पर्यंत लादला होता. परंतु सरकारला व्यापाऱ्यांनी लक्षात आणून दिलं की हे व्यापाऱ्यांच्या फायद्याचं नाही, शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे, म्हणून या व्यापार धार्जिण्या सरकारनं 31 सप्टेंबरची तारीख ही 31 डिसेंबर केली. त्याच्यामुळं आयात खुली आहे 31 डिसेंबर पर्यंत आणि आयात खुली असल्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे भाव भारतीय बाजारपेठेपेक्षा जास्त असल्यामुळं बाहेरच्या देशातून मोठ्या प्रमाणात कापसाच्या गाठीची कापसाची आयात होती आहे, त्यामुळं देशांतर्गत मार्केट हे दबावामध्ये आहे. आणि केंद्र सरकारनं जी काय आयात शुल्क रद्द करण्याची प्रक्रिया किंवा निर्णय केलेला आहे तो 31 डिसेंबर पर्यंत केलेला आहे. आता केंद्र सरकारनं 31 डिसेंबरला किंवा 31 डिसेंबरच्या आधी जर ते आयात शुल्क 11% किंवा 11% जास्त जर केलं तर बाहेरच्या देशातला कापूस भारतामध्ये आणण्याला व्यापाऱ्यांना बंधन येतील किंवा त्यांना ते परवडणार नाही आणि त्याच्यामुळं भारतीय बाजारपेठेमध्ये जगाच्या तुलनेमध्ये जो जास्त भाव आहे तो अजून जास्त वाढू शकतो आणि भारतीय शेतकऱ्यांना चांगला दर मिळू शकतो आणि त्या माध्यमातून 9 ते 10 हजारापर्यंत कापूस हा भविष्यामध्ये जाऊ शकतो. परंतु केंद्र सरकार आता आडमुठेपणा जर त्यांनी केला आणि त्यांनी जर का 31 डिसेंबरचं जे आयात शुल्क 11% काढलेलं होतं आणि आयात खुली केलेली आहे सध्या. ती आयात खुली करण्याचा निर्णय जर का त्यांनी 31 मार्च पर्यंत किंवा एप्रिल पर्यंत वाढवला तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं मरण आहे, कापसाचे भाव काही वाढणार नाहीत. त्याच्यामुळं आता आपण जर विदर्भाचा विचार केला तर यवतमाळ आहे, वर्धा आहे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम हे जे 6 जिल्हे आहेत हे कापूस उत्पादक जिल्हे आहेत. त्याच्यामुळं या भागातले जे खासदार निवडून दिलेले आहेत ते खासदार नेमके करतात काय हा प्रश्न निर्माण झालाय. आमचे लोकप्रतिनिधी करतात काय, गोट्या खेळतायत का हा प्रश्न निर्माण झालाय. या लोकप्रतिनिधी थोड्या थोड्या लाजा यांना वाटल्या पाहिजेत आणि यांनी जरा शेताच्या बांधावर आलं पाहिजे, शेतकऱ्यांची चर्चा केली पाहिजे. तुमचं कापूस काय भाव चालला, सोयाबीन काय भाव चालली, धोरणात्मक काही बदल करावे लागतात का, हिवाळी अधिवेशन संसदेचं चालू आहे त्या ठिकाणी आम्ही मांडू का, आणि तुमचा हमी भाव तुम्हाला मिळतोय का, की हमी भावाचं तुम्हाला 12 क्विंटल हेक्टरी तुमच्याकडनं घेताय. अरे मी जे 6 कापूस उत्पादक जिल्हे सांगितले आमच्या विदर्भातले, ज्याच्यामध्ये अमरावती आहे, यवतमाळ सर्वाधिक आहे, त्याच्यानंतर अकोला आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे, वर्धा आहे. तर या जिल्ह्यांमध्ये 25 क्विंटल हेक्टरी इतकी त्या ठिकाणी CCI ची लिमिट पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी लिमिट 12 आणि 13 आणि 14 क्विंटल प्रति हेक्टर घालता. हरामखोरांनो, तुमच्या सरकारचे विद्यापीठ व्हरायटी निर्माण करत असताना 30 आणि 35 क्विंटल हेक्टरी उत्पादन सांगते आणि तुमचे CCI ठिकाणी कापूस घेत असताना शेतकऱ्याकडनं 12 आणि 13 क्विंटल हेक्टरी घेता. म्हणजे हा विरोधाभास सरकारला मान्य आहे का? आणि लोकप्रतिनिधी हा विरोधाभास सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी सबसेल अपयशी ठरलेले आहेत. आणि हे सरकार शेतकऱ्यांचं नाही, हे व्यापाऱ्यांचं आहे. त्याच्यामुळं या सरकारचा मी धिक्कार करतो, या सरकारला सुबुद्धी देव ईश्वर अशी प्रार्थना करतो. आणि त्यांनी 31 डिसेंबर नंतर ही जी इम्पोर्ट ड्युटी आहे ती 11% जास्त लावावी, जेणेकरून बाहेरचा कापूस भारतात येणार नाही आणि भारतातला जो हमी भाव आहे त्या हमी भावाच्या पुढं मार्केटचा भाव शेतकऱ्याला मिळेल अशी अपेक्षा करूयात. अशा पद्धतीची सगळी अपडेट होती. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.